Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा माहेर असलेल्या विवाहितेचा तीन वर्षापासून बंगल्याच्या कामासाठी तीन लाख रुपयांची मागणी करत मामे सासऱ्याने तिच्यावर वाईट नजर ठेवून तिला मारहाण करत छळ केल्यानं विष प्राशन करून आत्महत्या केल्याचा प्रकार अहिल्यानगर तालुक्यातील देहरे येथे घडलाय. देहरे येथे आपल्या सासरी राहत असलेल्या पूनम विशाल लांडगे या विवाहितेचा सासरच्यानी तीन वर्षापासून बंगल्याच्या फर्निचर व कलर कामासाठी तीन लाख रुपयांची मागणी करत पैशासाठी तिला उपाशी पोटी ठेवून तिचा छळ केला. तसेच पूनम हिचा मामी सासरा जालिंदर करांडे याने तिच्यावर वाईट नजर ठेवून तिच्याशी लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करत तिचा छळ करून तिला मारहाण शिवीगाळ केल्याचा प्रकार घडला होता. या छळाला कंटाळून शनिवारी पूनम हिने राहत्या घरी काहीतरी विषारी औषध घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी पूनम हिचे वडील गोविंद गंगाधर पटारे, राहणार देवळाली प्रवरा, तालुका राहुरी यांनी एमआयडीसी पोलिसात फिर्याद दिल्यावरून आरोपी नवरा विशाल रावसाहेब लांडगे, मामी सासरा जालिंदर सयाजी करांडे, सासू सुंदरबाई रावसाहेब लांडगे, मामी सासू रोहिणी जालिंदर करांडे, सर्व राहणार देहरे, तालुका जिल्हा अहिल्यानगर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पुढील तपास एमआयडीसी पोलीस करतात.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.